नमस्कार, मी मानसी. देवाची किचनमध्ये आज आपण कोबीच्या कुरकुरीत अशा वड्या बघणार आहोत, ज्या सहा ते आठ दिवस सहज टिकतात आणि संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी हा उत्तम पर्याय आहे चहासोबत, जे बाहेरून कुरकुरीत आणि आतून नरम असतात आणि अजिबात तेल पित नाहीत या वड्या. तर खूप सोपी पद्धत आहे. तर कशी बनवायची ती आपण लगेच सुरुवात करूया. तर लागणारं साहित्य आपण इथे बघूया. इथे आपण अर्धा किलोचा मोठा असा भरगच्च कोबी घेतलेला आहे. कोबी जेव्हा कधी तुम्ही मार्केटमधून घ्याल ना, तर एक गोष्ट नेहमी बघा की तो हिरवागार असला पाहिजे. सफेद रंगाच्या कोबीला खूप उग्र वास असतो. आता कोबी ताजा होता त्यामुळे मला बरीच श्रम करावे लागले कापताना. तर मी चाकू छोटा घेतला त्यामुळे मला जरा ताकद लावूनच हा कोबी कापावा लागला. तुम्ही जर असा घेत असाल तर तुम्ही विळीवर कापून घ्या किंवा मोठा चाकू घ्या. आणि त्याचा देठ आहे तो अशा पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचा आहे. दोन तुकडे करून आपल्याला बारीक किसणीवरती हे छान किसून घ्यायचं आहे. बारीक, जाड किसू नका, त्यामुळे तो टेक्स्चर येणार नाही वडीला. तर बारीक असं आपल्याला किसून घेतल्यानंतर इथे आपण एक वाटण करणार आहोत. त्यासाठी आपण सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, ह्या कमी तिखटाच्या आहेत. त्यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि अर्धा इंच आलं टाकून एक मोठा चमचा आपल्याला यामध्ये धणे टाकायचे आहेत. आता इथे तुमच्याकडे बडीशेप असेल तर आवर्जून एक मोठा चमचा टाका. माझ्याकडे नव्हतं म्हणून मी टाकलं नाही, पण तुमच्याकडे असेल तर आवर्जून तुम्ही ह्या वाटणामध्ये टाका आणि पाणी न टाकता ह्याची एक पेस्ट बनवून घ्या या पद्धतीने आणि साईडला तयार करून ठेवा. आता मी मिक्स व्यवस्थित करता यायला पाहिजे म्हणून मी परात घेतलेली आहे. त्या परातीमध्ये आपण किसलेलं सर्व कोबी घ्यायचं आहे या पद्धतीने. आता मोठी परात घेतल्यामुळे व्यवस्थित मळता येतं, छान एकजीव होतं सगळं मिश्रण, त्यामुळे मी मोठी पसरट अशी परात घेतलेली आहे. इथे मी तीन मोठे चमचे ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे. तर मोठ्या आकाराचा किंवा वाटी असेल तर तीन मोठ्या वाट्या आपल्याला इथे ज्वारीचं पीठ टाकायचं आहे. त्यावरती एक मोठा चमचा इथे मी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे आणि दोन मोठे चमचे इथे मी बेसन पीठ टाकलेलं आहे. तर तीन चमचे ज्वारीचं पीठ, एक चमचा तांदळाचं पीठ आणि दोन चमचे बेसन टाकलेलं आहे. इथे मसाले टाकूया आपण सुके. तर एक चमचा लाल तिखट म्हणजे काश्मीरी लाल मिर्च पावडर मिळते ना, ती टाकायची. अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा धणापूड, थोडंसं हिंग म्हणजे जवळजवळ अर्धा चमचा आपल्याला हिंग टाकायचा आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. इथे सेंधव मीठचा वापर केला आहे, साध्या मिठाचा वापर केला तरीही चालेल. त्यावर आपल्याला मुख्य घटक म्हणजे सफेद तीळ दोन मोठे चमचे भरून टाकायचे आहेत आणि आपण जे वाटण केलेलं होतं ते यामध्ये टाकायचं आहे.
आणि व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. मळताना पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. कोबीला बऱ्यापैकी पाणी सुटतं, त्यामुळे त्या पाण्यामध्येच हे मिश्रण व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता मळताना जर तुम्हाला लक्षात आलं की ते खूप कोरडं झालं आहे तरच किंचितसं दो एक ते दोन चमचे पाणी टाकून मिक्स करा, गरज पडत नाही शक्यतो. आणि एकदमच पातळ झालं असेल तर ज्वारीचं पीठ थोडंसं आणि बेसन पीठ टाकून त्याला थोडं घट्टसर तयार करा. आता लक्षात ठेवा, हे मळताना दुसऱ्या बाजूला आपल्याला पाणी उकळत ठेवायचं आहे, कारण कोबी बऱ्यापैकी पाणी सोडतं आणि हे मिश्रण पातळ होत जातं, त्यामुळे वड्या व्यवस्थित होणार नाही. त्यामुळे एकदा मळताना आपल्याला बाजूला गरम पाणी तयार ठेवूनच द्यायचं आहे. मग मी दुसऱ्या बाजूला कढईमध्ये गरम पाणी गरम करत ठेवलेलंच आहे. व्यवस्थित हे मिश्रण एकजीव झालं. आता इथे मिश्रण मिक्स करताना तुम्हाला कोथिंबीर हवी असेल तर तीही टाकू शकतात. इथे प्रॉपर कोबीची चव आली पाहिजे म्हणून मी कोथिंबीर टाकली नाही आहे. चिटकायला नको म्हणून थोडंसं एक चमचा मी तेल टाकलेलं आहे आणि थोडंसं मळून घ्यायचं आहे. आणि जितकं लांब आपल्याला गोळा तयार करून स्टीममध्ये ठेवायचं आहे तेवढा आपल्याला आकार द्यायचा आहे. या पद्धतीने लांबट आपण जसं अळूवडी किंवा kothimbir Vadi करतो ना, त्या पद्धतीनेच आपल्याला लांबसर असे हे गोळे तयार करून ठेवायचे आहेत. एकदा सगळे तयार झाले की आपल्याला चाळणी जी असते त्या चाळणीला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आणि हे गोळे ठेवून द्यायचे आहेत. आता मी इथे हे जे आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती पंधरा ते वीस मिनटं शिजत ठेवायचे आहेत. जरा थोडासा गॅप ठेवा ना, ते चिटकतात एकमेकांना. आणि हे बघा, दुसऱ्या बाजूला मी छान असं गरम करून ठेवलंय पाणी, त्यामध्ये स्टँड ठेवायचं आहे आणि हे मिश्रण ठेवून द्यायचे, हे वडी ठेवून द्यायची आहे आणि छान पंधरा ते वीस मिनटं लो टू मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित शिजू द्यायची आहे. घाई करायची नाही, कारण का तीन प्रकारची आपण पिठं इथं टाकलेली आहे. इथे खरं तर एक स्टेप राहून गेली दाखवायची, जी स्टीम झाल्यानंतर आपल्याला ह्या वड्या थंड करून घ्यायचे. आता इथे तुम्हाला दिसेल की थोडंसं चाकूला लागलंय मिश्रण, कारण मी घाई केली. हे मिश्रण खरं तर गरम होतं, गरम असतानाच मी कापलं, कारण मला थोडी घाई होती, मला बाहेर जायचं होतं, म्हणून मी जास्त थंड करत बसली नाही. तुम्ही घरी घाई करू नका, पूर्ण मिश्रण थंड झाल्यानंतर त्याची तुम्हाला आवडीनुसार कापं करा. पातळ पातळ केली तर जास्त कुरकुरीत होतात, जाडसर केली तर थोडी मऊसूत होतात या वड्या. तर आणि छान गरम कडकडीत तेल करा आणि या वड्या सोडा. सोडल्यानंतर पटकन जारा त्यामध्ये टाकू नका, एक ते दोन मिनटं छान असं सेट होऊ द्या तेलामध्ये. पटकन जारा टाकल्यामुळे तुटू शकतात त्या वड्या आणि टेक्स्चर छान येणार नाही. तर एक ते दोन मिनिटांनंतर अलगद आपल्याला हे सोडून घ्यायच्यात वड्या. छान असा तांबूस रंग आल्यानंतरच आपल्याला या वड्या काढायच्या, तेव्हाच या वड्या कुरकुरीत होणार. तर असा छान रंग आला की आपल्याला टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचं आहे. चटणीसोबत, सॉससोबत किंवा काहीच नसेल तर चहासोबत एक नंबर लागतात ह्या राव.
तर नक्की करून बघा आणि मला सांगा तुमची रेसिपी कशी झाली आहे ती. आणि आवडली असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या रेसिपीमध्ये.